अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव मतदारसंघात सत्तावीस सप्टेंबरच्या संध्याकाळपासून सुरू झालेल्या अठरा तासांच्या मुसळधार पावसामुळे शेती, घरे व जनजीवनाचे प्रचंड नुकसान झाले. सोयाबीन, बाजरी, कापूस, मका, तूर, भाजीपाला, फळपिके यांसह चारा पिकांचे मोठे नुकसान झाले. अनेक घरात पाणी शिरले तर काही घरांच्या भिंती कोसळल्या. गोदावरी नदीला वाढलेल्या विसर्ग व पुरामुळे गावांचा संपर्क तुटला. रस्ते, पूल पाण्याखाली गेले. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी नुकसानग्रस्त भागाला भेट दिली. भर पावसात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिला व प्रशासनाला नागरिकांची सुरक्षितता, निवास व भोजनाची व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या. आमदार काळे यांनी तहसीलदार महेश सावंत व कृषी अधिकारी मनोज सोनोने यांना सरसकट पंचनामे करा, एकही शेतकरी वंचित राहणार नाही असे स्पष्ट निर्देश दिले. शेतात प्रत्यक्ष जाणे शक्य नसल्यास ड्रोन व मोबाईल फोटोद्वारे पंचनामे करण्याचे आदेश दिले. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असून नुकसानग्रस्तांना तातडीने मदत देण्याची प्रक्रिया सुरू करण्याचे आश्वासन आमदार काळे यांनी दिले आहे.